बारामती तालुक्यात अवकाळी पावसाला सुरुवात, द्राक्ष बागायतदार हवालदिल. 2 दिवस अवकाळी पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. त्यानुसार आज बारामतीमध्ये सकाळपासून ढगाळ वातावरण निर्माण झाले. दुपारी 12 नंतर रिमझिम पावसाला सुरुवात झाली. या पावसामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांची चिंता वाढली. आता तोंडाला आलेला घास शेतकऱ्यांचा हिरावला जाणार आहे. यामुळे अगोदरच व्यापाऱ्यांकडून आणि कंपन्यांकडून द्राक्षाला बाजारभाव कमी प्रमाणात मिळत असल्याने शेतकरी अडचणीत होता. आता अवकाळी पाऊस झाल्याने शेतकरी दुहेरी संकटात सापडला आहे. त्यामुळे आता शासनाकडून तातडीनं शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
माझे नाव शिवाजी पांडुरंग बनकर, डोरलेवाडी. माझ्याकडं 2.5 एकर द्राक्षे आहे. या पावसामुळं एवढं नुकसान झालं आहे की बागा आता पडलेलीच आहे. त्यामुळं इतकं नुकसान झालं आहे की 90% नुकसान झालेलं आहे. त्यामुळं खर्च झालेला हे निघू शकत नाही.
माझे नाव तुकाराम गुलाबराव जाधव, झारगडवाडी. माझी 1 एकर द्राक्ष बाग आहे. 2 दिवस झालं वातावरणात बदल झाल्यामुळं पाऊस रात्रीपासून पाऊस चालू झाला आहे. त्याच्यामुळं मण्यावर उलण्याचं प्रमाण जास्त झालं आहे. गड गळण्याची सुरुवात झाली. पाणी निघतंय गडातनं. त्याच्यामुळं औषध मारण्याशिवाय त्याला पर्यायच नाही.
Bureau report, SBN Marathi, Baramati.